कोण हो बापू, काय झालं? लय टेन्शन मध्ये दिसायले.
अरे हो रे बाप्पा, लय टेन्शन. अरे पोरीचं टेन्शन लय उरायलं रे बाप्पा मले. एखादं पोरग गिरग आहे का? पोरीचं लग्न करावं म्हटलं यंदा.
पोरग पोरग तर आहे, दहा एकर वावर आहे, साधारण आहे जरा.
हा. हो का? बरं दाखवा ना पोरग. मग पोरीचं यंदा हुडकूनच टाकावं म्हटलं यंदा पोरीचं.
अरे बाबू चिंट्या, अरे चिंट्या, अरे बैरा आहे का रे?
हे आहे का भाऊ पोरग?
हे आहे पोरग.
बरोबर. शाळा गिळा शिकलं की नाही?
शाळा शाळा गिळा शिकलाय, नोकरीवर आहे.
नोकरीवर आहे का?
रेल्वे रेल्वेतनी रेल्वेतनी आहे.
बापरे बापू, नोकरी आहे का बाबा तू सरकारी? हे असं कोण बोलायलो? पिकर फाटलेला आहे का याचा?
हे जरासं मतिमंद आहे.
मती बंद आहे का?
हा
बरं बरं, काही नाही, सरकारी नोकरी आहे ना, चालून जाते चालून जाते.
हा, सरकारी नोकरी आहे, साठ हजार रुपये महिना आहे. पण
बापरे, साठ हजार रुपये का? बाबा तू रेल्वे खात्यात नाही काय काम करतो मा?
ते मी सांगतो, ते रेल्वेचे लाईट गेल्यावर ते कंदील घेऊन समोर उभा राहते नाही, कधी टायर पंक्चर झाली की हवा मारायला असते तो.
अरे बाबू, पंक्चर गिमचर काढतं का मग रेल्वेचा? खरंच काढतं का? बरं बरं, पोरग तर चांगलं दिसायला, पण ते बॉटल घेऊन आहे, घोटगीट मारते का?
हो, ते कधी कधी घेते जरा.
घेते का?
हो,
बरं जाऊ द्या ना, जाऊ, सरकारी नोकरी आला होय ना.
साठ हजार रुपये महिना आहे त्याले.
बाबा माझे एकटाच पाहिलं हो, ते पोरीला मारल ना.
अरे पाहुणे आलं पाहिले तिथे.
ओ ओ राहू द्या राहू द्या राहू द्या. ओ बाप्पा, माझ्या समोरच मारता का बाप्पा त्याले?
होय होय तिकडे तिकडे बस. सोयरीका दिवशी चालू आहे ना, कुठे घेतली बॉटल चालला घेऊन, घेतली बॉटल चालला घेऊन. इकडे विषय काय चालला माहिती आहे का तुला?
बाप्पा जवळ चांगला होता, सरकारी नोकरी ह्या, पण मला ते पोरं जरासा मतीमंद ह्या म्हणता,
मतिमंद आहे, पण एकटाच पोरगा आहे, मांगू पुढे कोणी ते एकटा दहा एकर वा.
पण पोरीला माया रोज मारायला ना होते.
अरे नाही मारत ना, थोडा मतिमंद आहे पण समजदार आहे. साठ हजार रुपये महिना आहे त्याले. रेल्वे समोर कधी तसं त्याले रेल्वे खात्यात जास्त काम नाही, तसं त्याले काही झालं तरच फोन येते. समजा रेल्वेची लाईट गेट गेली की तेव्हा तो कंदील घेऊन जाते. जर पंक्चर गिंचर झाला तर तेव्हा तरच त्याला फोन येते. म्हणजे ते
बरोबर. हो, पोरग तर लई हिची तर वाटते मला हे. का बरं
चिंट्या आहे इकडे.
बाप्पा बाबा बाप्पा, राम राम घालायला बा.
अरे संस्कार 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 आपल्या
अरे वा वा, पोरगा चांगला आहे सरकारी नोकरीला. अरे कसं वय एवढं मती बंद?
अरे पाहुणे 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 दिसेल, पाहुणे पाहुणे देखता असं करत तू सोयरीक लग्न करायला लागते ना, तू असं करू राहिला.
अहो मारू नको, माझ्यासमोर मारू नका हो, मार मारू नका हो. बॉटल हो हे, ते दारूची बॉटल हो.
हे हे बॉटल हे हे काय घेऊन आला तू? हा इकडे पाहुणे देखता असं.
अहो राहू दे हो बाप्पा, मारू नका बाप्पा जाऊ द्या हो, राहू द्या हो, राहू द्या, जाऊ द्या,
सोयरीक सोयरीक जोडायचं पोर आला तू इकडे येडे त्याले करू राहिला.
जाऊ द्या हो बाप्पा. त्याचं काही नाही, मती बंद असू द्या, पण सरकारी नोकरी आहे ते महत्वाचं आहे.
हो,
बरं हुंडा गिंडा किती द्या लागते?
हुंडा हुंडा दोन लाख रुपये.
दोन लाख? बापू बाप्पा, माय खायची सोय नाही हो, दोन लाख रुपये नाही हो, कमी घ्या जरासं.
अरे मग दहा एकर वावर, पोरटा एकटा पोरगा आहे, नोकरी दिले साठ हजार रुपये महिन्याची, तर मागं पुढे जरासं तो घेते फक्त.
सरकारी नोकरी आहे पण ते घरीच राहते ना हो ते, महिन्याभराचे सहा दिवस घरीच राहते वाटते ते.
घरी महिनाभरच घरीच राहतो तो, फक्त सात दिवस कामाला जाते.
बापा बापा, फक्त टायर गिअर खोलाच आहे की ना रेल्वे रेल्वे खात्यात.
हो, मग सगळं वावर आहे, सर्व घरदार टकाटक सगळं हे बरोबर आहे.
बापा लय मोठी पदवी आहे ते तर. हम्म.
मग त्याले जास्त हे नाही ना.
पाहिजा बाप्पा, मारती गाव हे बाप्पा, हे इकडूनच आले हे.
हे नाही तुम्ही तसं पोरगा हुशार आहे.
पोरग मस्त, पोरग गिरग मस्त आहे.
हो,
हो. मग सोयरिकेचा कधी ठरवा?
या की तुम्ही मग पाहायला. पोर आता पोरगी दाखवायला लागेल.
पोरगी का? पोरगी दाखवू दाखवू, पहिले पोराचा तर विचार करू द्या मला, पोरीला विचारायला.
पोरीचा पोरीचा फोटो दाखव तुम्ही, तुमच्या पोरी पोरीचा फोटो दाखवा.
पोरीचा फोटो बाबा गुगल दाखवतो मी, इंस्टाग्रामवर आहे, तिचे दोन मिलियन सबस्क्रायबर आहे युट्यूबला.
इंस्टाग्रामवर रील्स रील रील रील्स गिल्स काढते का? रील्स गिल्स
हो, रील्स काढते बापा, रील्स काढते.
थांब थांब
पोरगी आवडली म्हणते का?
हो,
बाबा पहिले पाहून तर घे, मग आवडली तू सांग.
थांब रे, थांब.